काही लोक अमृतीत बच्छुकुळूला पाळण्याचं श्रेय घेत आहे चुकीचं आहे अरे तुमच्या अवकात नाही आहे पक्ष सोडून उभे राहतात बच्चूकुळ स्वतःच्या पक्षावर स्वतःच्या ताकतेवर उभे राहाले तुमचं बॅनर हटवलं ना तर पळता भुई पळतोय म्हणून तुमचं हावरून लागेल तुम्हाला तुम्ही स्त्रिय घ्यायचा प्रयत्न करू नका उद्या महाराष्ट्रात जे घडलं उभ्या देशानं पाहिलेलं आहे आणि तुम्ही हे स्त्रिय घ्यायचा प्रयत्न करताय हे तर लाडकी बहीण आणि यू एम मध्ये जर थोडा घोर नसता तर आम्ही तुम्हाला सांगितलंच काय ची आहे मग उल्हास शिरगे बच्चू कुडला आमने गिराय तुमच्या अवकात नाही बच्चू कुडू बापक्ष उभा राहतोय कुठल्याही पार्टीचा पाठिंबा पार्टी न घेता एवढी दमदार भूमिका तुम्ही घेत असाल तर अजूनही तुम्ही कोणता मतदारसंघ निवडा आणि तुम्ही बगर पार्टीने उभं राहा मी बगर पार्टी